आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी साकुरीतील पोद्दार जम्बो किड्स स्कूलला भेट द्या. E Y F S pattern अंतर्गत pre primary school, play group, nursery, junior K G, senior K G, अनुभवी उच्च शिक्षित टीचर. पोद्दार जम्बो किड्स स्कूलमध्ये communication and language development, social, personal and emotional development, physical development, literacy development, mathematics, understanding the world, expressive art and design, coding and robotics, smart card, मुलांसाठी स्वतंत्र प्लेग्राऊंड, फील्ड व्हिजिट, वार्षिक स्नेहसंमेलन, A C classroom, E V A mats, मुलांसाठी बस सेवा उपलब्ध. आमचा पत्ता Poddar jumbo kids, first floor, M H सतरा क्लब, साकुरी. मोबाईल क्रमांक त्र्याण्णव सव्वीस एकावन्न पंच्याण्णव शहात्तर, त्र्याण्णव बहात्तर नव्वद सत्तर तीस. दिनांक चौदा पाच दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजताच्या सुमारास उपविभागीय पोलीस अधिकारी shrirampur विभाग shrirampur डॉक्टर बसवराज शिवपूजे यांना गोपनीय बातमी मिळाली की shrirampur येथील एम I D C परिसरात एक छोटा हत्ती टेम्पोमधून अंमली पदार्थाची वाहतूक होणार आहे. त्यानंतर पोलीस निरीक्षक नितीन देशमुख, shrirampur शहर पोलीस स्टेशन यांनी तात्काळ पोलीस पथक व पंचासह एम I D C परिसरात पोहोचून एम I D C परिसर व आजूबाजूच्या गावात छोटा हत्ती टेम्पोचा शोध घेतला. दिघी खंडाळा रोडवर एक क्रीम रंगाचा टाटा कंपनीचा एस मॉडेल छोटा हत्ती टेम्पो क्रमांक एम एच वीस बी टी शून्य नऊशे एक्कावन्न असा खंडाळ्याकडून दिघी गावाच्या दिशेने येताना दिसला. तेव्हा सदर टेम्पोला थांबवून सदर वाहन चालकास त्याचं नाव पत्ता विचारला असता त्यानं त्याचं नाव मिनीनाथ विष्णू राशीनकर, वय अडतीस वर्ष, राहणार धनगरवाडी, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर असं असल्याचं सांगितलं. त्यावेळी वाहन चालक मिनीनाथ राशीनकर व त्याच्या ताब्यातील छोटा हत्ती टेम्पोची पंचासमक्ष झडती घेतली असता गाडीच्या मागील बाजूस पांढऱ्या रंगाच्या एकवीस गोण्या दिसून आल्या. त्यापैकी चौदा गोण्यांमध्ये पांढऱ्या रंगाची पावडर आणि उर्वरित सात गोण्यांमध्ये पांढऱ्या रंगाचं स्फटिक दिसून आलं. सदर वाहन चालक मिनीनाथ राशीनकर यास विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी सदरची स्फटिक हे अल्प्राझोलम औषधाचा असून गोण्यांमधील पांढरी पावडर ही अल्प्राझोलम बनवण्याकरता लागणारा कच्चा माल असल्याचं सांगितलं. अल्प्राझोलम हा अंमली पदार्थ असल्यानं त्याबाबत खात्री करण्याकरता अहिल्यानगर येथील फॉरेन्सिक तज्ज्ञांशी संपर्क साधून ते घटनास्थळी हजर होऊन त्यांनी वरील टाटा टेम्पोमधील गोण्यांमधील स्फटिक व पावडर यांचं निरीक्षण करून प्रथमदर्शनी सदरचं स्फटिक हे अल्प्राझोलम हा अंमली पदार्थ व पावडर हे अल्प्राझोलम तयार करण्यासाठी लागणारा कच्चा माल असल्याचं सांगितल्यानंतर त्यामध्ये सहा कोटी सत्त्याण्णव लाख सदुसष्ट हजार रुपये किमतीचे सात गोण्यामध्ये एकोणसत्तर पूर्णांक सातशे सदुसष्ट किलोग्रॅम वजनाचे अल्प्राझोलमचे स्फटिक, सहा कोटी शहात्तर लाख चौऱ्याहत्तर हजार रुपये किमतीचे चौदा गोण्यांमध्ये तीनशे अडतीस पूर्णांक सदतीस किलोग्रॅम वजनाचे अल्प्राझोलम बनवण्यासाठीची पावडर, एक लाख रुपयाची टाटा एस कंपनीचा छोटा हत्ती एम एच वीस बी टी शून्य नऊशे एक्कावन्न असा एकूण तेरा कोटी पंच्याहत्तर लाख एक्केचाळीस हजार रुपये किमतींचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सदर मुद्देमालाबाबत आरोपीकडे विचारणा करता त्याने सदरचा माल विश्वनाथ कारभारी शिपणकर, राहणार दौंड, जिल्हा पुणे यांनी दिला असल्याचं सांगितलं. अल्प्राझोलम हा अंमली पदार्थ असल्यानं व आरोपीच्या ताब्यात तो व्यावसायिक वापराकरता मोठ्या प्रमाणावर मिळून आल्यानं आरोपी मिनीनाथ विष्णू राशीनकर, वय अडतीस वर्ष, राहणार धनगरवाडी, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर, विश्वनाथ कारभारी शिपणकर, राहणार दौंड, जिल्हा पुणे याने एम I D C Shrirampur यांच्या विरुद्ध shrirampur शहर पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर चारशे नव्याण्णव अब्लिक दोन हजार पंचवीस एन डी पी सी कलम आठ क बावीस क एकोणतीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. सदर गुन्ह्यात मिनीनाथ विष्णू राशीनकर याला अटक करण्यात आली असून सदर गुन्ह्याचा पुढील तपास बसवराज शिवपूजे, उपविभागीय पोलीस अधिकारी, shrirampur उपविभाग हे करतात. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक राकेश ओलासाहेब, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपूजे यांच्या मार्गदर्शनाखाली shrirampur पोलिसांनी केली आहे.
सुमारास आपल्याला अशी माहिती भेटली की shrirampurचे एम I D C परिसरात काही अंमली पदार्थाच्या वाहतूक होणार आहे. त्या माहिती तात्काळ आपले जे S D P O Basavaraj Shivpuje तसेच आपले ॲडिशनल एस पी वैभव कलुबुर्मे यांनी आपले जे पोलीस इन्स्पेक्टर त्यांना दिली. पोलीस इन्स- इन्स्पेक्टर जो आहे आपले देशमुख हे आपला पंचासोबत त्यांनी एम I D C परिसरात धाव घेतला. तिथे त्यांनी एक छोटा हत्ती टेम्पो भेटला. ते छोटा हेम हत्ती जो टेम्पो होता त्यांच्या यांनी अ, खात्री केली तर त्यांच्यामध्ये जवळपास एकवीस गोणी अंमली पदार्थाचा साठा भेटला. त्याच्यामध्ये सात गोणीमध्ये जवळपास एकोणसत्तर किलो सातशे सडसष्ट ग्राम असे अल्प्राझोलमचे स्फटिक, तसेच तीनशे अडतीस किलोग्राम सैंतीस ग्राम तीनशे सत्तर ग्राम असे वजनाचे अल्प्राझोलम बनवण्यासाठी पावडर असे भेटले. त्याच्यामध्ये हा जो मुद्देमाल आहे ते हा मुद्देमाल आपण तात्काळ जप्त केलेला आहे पंचासमोर. तसेच यांच्यामध्ये आपण shrirampur शहर पोलीस स्टेशनमध्ये एफ आय आर नंबर चारशे निन्यानवे ओब्लिक दोन हजार पच्चीस अंतर्गत धारा आठ क बावीस क एकोणतीस N D P S act उन्नीस सौ पिच्यासी खाली दर्ज केलेला आहे. याच्यामध्ये एक आरोपी आपल्या ताब्यात आहे आणि पुढचा जो तपास आहे ते आपले shrirampurचे S D P O Shri Basavaraj Shivpuje करत आहे.
एकंदरीत अल्प्राझोलम हे काय आहे, नेमकी नेमकी कशासाठी याचा वापर होतोय?
अल्प्राझोलम एक एन डी पी एस ॲक्टच्या शेड्यूल खाली एक बॅन्ड सबस्टन्स आहे आणि त्यांचा साठा करणं हे कानूनी अपराध आहे.
संबंधित अल्कोहोल धरून हे कुठून आलं, कुठे जात होतं, काय या संदर्भात कुठे जात होतं?
यांच्या काय आता एफ आय आर आपण दर्ज केलेली आहे. पुढची तपास आपण करत आहे. त्याच्यामध्ये पुढचे जे लिंकेजेस आहे, बॅकवर्ड आणि फॉरवर्ड लिंकेजेस, ते आपण शोध करू.
स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे चौतीस एकरात असलेले Shri Radhakrishna park, N A plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत तीस, चाळीस, पन्नास फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, M S C B light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर, एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव, त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क. निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: चार पूर्णांक पंधरा एकरात भव्य प्लॉटिंग. श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल पाच मिनिटांच्या अंतरावर. स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध. पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध. प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण. खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर: श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणचाळीस एक्कावन्न चौदा. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, ऐंशी दहा बावीस बारा तेरा. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, नव्याण्णव बावीस छत्तीस अडतीस पंच्याण्णव. श्री पांडुरंग तुपे, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बत्तीस चौसष्ट चौसष्ट. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील, त्र्याऐंशी ऐंशी त्र्याण्णव चौऱ्याण्णव एकवीस. आपलं हक्काचं घर स्वतःच्या प्लॉटवर. साई किरण डेव्हलपर्स. श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकर भव्य एन ए प्रकल्प. एन ए प्लॉट्स खरेदी सुरू. मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत पन्नास फूट व तीस फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.